मंगळवेढा तालुक्यात तालुक्याच्या वाटणीला आलेला दुष्काळ, शेतीमालाचा व दुधाचा कमी दर हटवण्यासाठी मुस्लिम बांधवांनी केलेली दुवा अल्ला कबूल करेल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे नेते तथा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी व्यक्त केला. हुलजंती तसेच मंगळवेढा शहरात इफ्तार पार्टीचे आयोजन अभिजित पाटील यांच्याकडून करण्यात आले होते. पंढरपूर मंगळवेढा तालुक्यामध्ये सामाजिक कार्यात अभिजित पाटील हे नेहमीच अग्रेसर राहिले असून त्यांनी यावेळी पंढरपूर व मंगळवेढा या परिसरात इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते.